अस्ताव्यस्त सुटलेलं हे पोट खूप जणांना या समस्येने ग्रासलेलं आहे. पण यांचा काही गोड गैरसमज असा पण आहे की आपण जर उपाशी राहिलो तर आपलं हे पोट कमी होईल, पण असं नाही. जर तुम्ही उपाशी राहिले तर तुमची जी चरबी आहे ती अजिबात कमी होणार नाही, पोट कमी होणार नाही. आता चरबी कमी होण्यासाठी तुम्हाला हे चार पदार्थ नक्कीच तुमच्या आहारात समाविष्ट करावे लागतील. आता हे कोणते? चल तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. जर व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कोणत्याही टास्कपेक्षा कमी नाही हा टास्क म्हणजे वजन कमी करणे. अनेकदा हात पाय कमी पण सुटलेल्या पोटाची चरबी याने खूप असते. वाढत्या चरबीमुळे कपडे फिट बसत नाही, शरीर बेढब दिसते. पोटाची चरबी घटवण्यासाठी बरेच जण स्ट्रिक्ट डाएट फॉलो करतात, याशिवाय एक्सरसाइज देखील करतात, पण याचा फरक पोट सोडून इतर अवयवांवर दिसून येतो. सुटलेल्या पोटांची चरबी एक्सरसाइज करून कमी होत नसेल तर डाएटमध्ये या चार पदार्थांचा नक्की समावेश करा. उपाशी राहून अतिरिक्त एक्सरसाइज करून हे सगळे फंडे फेल झाले असतील तर आता खाऊन बघा हे जे चार पदार्थ आहेत, जेणेकरून तुमच्या पोटाची चरबी कमी होण्यास मदत होईल. आता हे चार पदार्थ कोणते? चला तर मग सुरुवात करूयात. पदार्थ नंबर एक, दही. दह्याचा वापर फक्त जेवणाची चव वाढवण्यासाठी नसून वजन कमी करण्यासाठी देखील होऊ शकतो. दही खाण्याचे अनेक फायदे आहेत. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हेल्थने केलेल्या अभ्यासानुसार दह्यामध्ये प्रोटीन, कॅल्शियम, मिनरल्स, विटॅमिन्स आढळतात. शिवाय दह्यात गुड बॅक्टेरिया देखील असतात, ज्यामुळे पचनक्रिया सुधारते. शिवाय वजन देखील कमी होण्यास मदत होते. आपण दह्याचा वापर पदार्थामध्ये किंवा ताक पिऊन पोट कमी करण्यासाठी देखील करू शकता. नंबर दोन, ग्रीन टी. अनेकांची दिवसांची सुरुवात चहानेच होते, पण चहामुळे बरेच आरोग्याच्या निगडीत नुकसान देखील घडतात. जर आपण देखील दिवसाची सुरुवात दूध साखरेच्या चहाने करत असाल तर वेळीच थांबा. त्याऐवजी आपण ग्रीन टी पिऊन दिवसाची सुरुवात करू शकता. ग्रीन टीमध्ये कॅफीन आणि कॅचेटिन नावाचे फ्लॅव्होनॉइड्स असते. या दोन्ही कंपाऊंडमुळे शरीरातील चरबी कमी होण्यासाठी मदत होते. अँटीऑक्सिडंटचा स्रोत असलेला ग्रीन टी तुमच्या आहारामध्ये नक्कीच समावेश करा, जेणेकरून तुमची चरबी घटवण्यासाठी नक्की मदत होईल. आता ग्रीन टी पिल्याने वजन कमी होते असं नाही, पण अँटीऑक्सिडंट असल्यामुळे चरबी कमी होण्यास नक्कीच मदत होते. नंबर तीन, हिरव्या पालेभाज्या. आहारात हिरव्या पालेभाज्यांचा समावेश असायलाच हवा. पालक, मेथी, ब्रोकोली यासारख्या हिरव्या पालेभाज्यांमध्ये जीवनसत्व आणि खनिजे भरपूर प्रमाणात आढळतात. शिवाय त्यात फायबरचे प्रमाण जास्त व कॅलरीज प्रमाण कमी असते. फायबरमुळे पोट दीर्घकाळ भरलेले राहते आणि ज्यामुळे तुम्हाला बाहेरचं किंवा अतिरिक्त जेवण कमी होतं आणि जेणेकरून तुमचं वजन कमी होण्यास मदत होते.
आता नंबर चार, उत्तम आरोग्यासाठी आहारात विविध धान्याचा समावेश करणं गरजेचं आहे. म्हणजे नंबर चार आहे धान्य. गहू, ज्वारी, ब्राऊन राईस, क्विनोवा यासह फायबरयुक्त धान्याचा आहारामध्ये समावेश करा. या धान्यामुळे पोट भरलेले राहते, शिवाय पोटाची चरबी कमी होण्यास मदत करते. या गोष्टी लक्षात ठेवा आणि रोजच्या जेवणामध्ये वापरात आणा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईबच्या बाजूचा बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. आणि याआधीचे मी health related, kitchen tips related किंवा ब्युटी टिप्स असू द्या व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते नक्की आपल्या चॅनलवर जाऊन बघा, जेणेकरून तुम्हाला देखील नवनवीन विषयांबद्दल नक्कीच जास्त माहिती समजली जाईल.